नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठे अपडेट, 18 महिन्यांच्या DA थकबाकीवर वित्त मंत्रालयाने दिली प्रतिक्रिया याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या आर्थिक आशा धुळीस मिळवून वित्त मंत्रालयाने कोविड-19 दरम्यान रोखून धरलेली 18 महिन्यांची DA आणि DR थकबाकी देण्यास नकार दिला आहे. कोविड-19 महामारीच्या काळात रोखून धरलेल्या महागाई भत्ता आणि महागाई सवलतीच्या 18 महिन्यांच्या थकबाकी भरण्याच्या भारतीय केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळापासूनच्या आशा अखेर अर्थ मंत्रालयाने धुळीस मिळवल्या आहेत. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांची निराशा वाढवून महामारीच्या काळात केलेली कपात मागे घेण्याची कोणतीही योजना नाही, असे अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. अर्थ मंत्रालयाचा निर्णय. राज्यसभेत प्रश्नांना उत्तर देताना वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की, कोविडच्या उद्रेकादरम्यान रोखलेले DA आणि DRचे 3 हप्ते जारी करण्याची शक्यता सरकार नाकारते. आर्थिक विस्कळीतपणामुळे हा निर्णय सरकारी अर्थव्यवस्थेवरील दबाव कमी करण्यासाठी घेण्यात आला आहे. तुटलेल्या आशा. या निर्णयामुळे 18 महिन्यांच्या DA थकबाकीची अपेक्षा असलेले केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांची घोर निराशा झाली आहे. या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीवर अधिक भार पडण्याची शक्यता आहे. विशेषतः महागाईमुळे राहणीमानाचा खर्च आधीच जास्त असताना. पुढे जाणारा मार्ग. तथापि एक सकारात्मक बातमी देखील आहे की जुलै 2024 पासून DA 3% वाढणार आहे, ज्यामुळे महागाई भत्ता 53%वर पोहोचेल. या वाढीमुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना थोडा दिलासा मिळेल, जरी 18 महिन्यांच्या थकबाकी DAची भरपाई यामुळे होणार नाही. निष्कर्ष. अर्थ मंत्रालयाचा हा निर्णय केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक कठोर संदेश आहे की महामारीच्या काळात केलेली कपात मागे घेण्याची कोणतीही योजना नाही. यामुळे हे स्पष्ट होते की सरकारी धोरणे कधीकधी अपरिहार्य आर्थिक परिस्थितीशी जुळवून घेतात, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या अपेक्षांचे पुनर्मूल्यांकन करावे लागते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.